हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. होळीचा सण अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपला आहे. सगळ्यांच्याच घरी पुरणपोळी तयार केली जाते. पोळ्या मऊ आणि तोंडात टाकल्याबरोबरच जिभेवर विरघळतील अशा असाव्यात, म्हणूनच आज आपण पाहणार आहोत पुरणपोळी व कटाची आमटी. पुरणपोळ्या मऊ कशा कराव्यात त्यासाठी एका परातीत चाळण ठेवून दोन कप गव्हाचं कणिक आणि अर्धा कप मैदा घालायचा आहे. त्यात चिमूटभर मीठ घालून हे सर्व चाळणीने चाळून घ्यायचे आहे. नंतर त्यात रंग छान यावा यासाठी हळद घातली आहे. आता थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेऊ. कणिक सैलसर अशी भिजवावी. कणिक पुरेशी सैल झाली नाही तर पोळ्या जड व कडक होतात. कणिक भिजवताना आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचे आहे, म्हणजे कणिक मऊसूत भिजले जाईल. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप मैदा घेतला आहे. तुम्ही पाहिजे तर एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा असे सेम रेशो सुद्धा घेऊ शकता किंवा संपूर्णपणे मैदा सुद्धा घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता इथे अशा प्रकारे सैलसर अशी कणिक भिजवायची आहे. त्यानंतर त्यावर दोन मोठे चमचे तेल टाकून पुन्हा आठ दहा मिनिटे छान असे तेल मुरेपर्यंत कणिक भिजवायची आहे. नंतर एका बाउलमध्ये तेल टाकून ते भिजवलेलं कणिक ठेवून भरपूर असे तेल सोडून साधारण दोन तास झाकण ठेवून असेच भिजवत ठेवू. कणिक भिजते तोपर्यंत पुरणासाठी डाळ शिजवून घेऊ. इथे आपण प्रेशर कुकरमध्ये डाळ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी प्रेशर कुकरच्या सेपरेटरमध्ये एक कप चण्याची डाळ स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे. इथे एक कप डाळीला तीन कप पाणी घालायचे आहे. नंतर त्यात चिमूटभर मीठ, पाव चमचा हळद आणि एक मोठा चमचा तेल टाकून डाळ चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. साधारण चार ते पाच शिट्ट्यांमध्ये डाळ चांगली अशी शिजली जाते.
तुम्ही पाहू शकता इथे आपली डाळ शिजवून झालेली आहे. नंतर एका भांड्यावर चाळण ठेवून शिजवलेली डाळ चाळणीवर उपसून पाणी काढून घ्यायचे आहे. या पाण्याला पुरणाचा कट असे म्हणतात. पुरणपोळीबरोबर त्याचीच आमटी करतात. पुरणाचा कट काढल्याने पोळी हलकी होते. नंतर भिजवलेल्या डाळीतील दोन चमचे डाळ काढून ती चांगली अशी मॅश करून घ्यायची आहे आणि पुरणाच्या कटात टाकायची आहे. त्यामुळे कटाच्या आमटीला चांगली असे थिकनेस येते. पुरण बनवण्यासाठी एका जाड पातेल्यात शिजवलेली डाळ घालायची आहे. नंतर त्यात बारीक केलेला एक कप गूळ घेऊन तोही त्यात टाकायचा आहे. नंतर त्यात वन थर्ड कप साखर घालायची आहे. साखरेमुळे पुरणाला गोडी चांगली येते व पुरण लवकर आळते. पुरण गोड होते. अगोड पुरणपोळी चांगली लागत नाही. काही जणांना पुरणात मीठ आवडतं. आवडत असल्यास साखरेबरोबर पाव चमचा मीठ सुद्धा घालू शकता. गॅस चालू करून हे सर्व साहित्य एकत्र शिजवून घ्यायचे आहे. जेवढ्या प्रमाणात डाळ घेतलेली आहे त्याच प्रमाणात गूळ सुद्धा घ्यायचा आहे. त्यामुळे पुरण कधीच चुकू शकत नाही. आता सर्व पदार्थांना नीट व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. मध्यम फ्लेमवरच शिजवायचे आहे. हळूहळू हे मिश्रण पातळ असे होईल. या इकडे घाबरून न जाता ते शिजवत ठेवायचे आहे. जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. यासाठी साधारण सात ते आठ मिनिटं लागतात. पुरण चांगले शिजले की पातेल्याच्या कडेने सुटू लागते. शिजवताना प्रथम पातळ होते व त्यानंतर घट्ट होऊ लागते. पुरण चांगले शिजून झाले की नाही हे चेक करण्यासाठी एक चमचा घेऊन तो मधोमध उभा केला तर चमचा पटकन पडत नाही. याचा अर्थ की पुरण आपले चांगले शिजून झाले आहे. गॅस बंद करून त्यात जायफळ किसून घ्यायचे आहे व चिमूटभर वेलची पूड घालून मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे.
आता पुरण वाटण्यासाठी आपल्याला लागणार आहे पुरणाची जाळी किंवा पुरण यंत्र. तर इथे मी जाळी वापरते. एका भांड्यावर मी ही पुरणाची जाळी ठेवली आहे. आता त्यावर शिजवलेले पुरण गरम गरम असतानाच पुरण जाळीतून अशा प्रकारे गाळून घ्यायची आहे. डाळ गरम गरम असतानाच गाळून घ्यायचे आहे, म्हणजे ती पटकन गाळली जाते आणि हात दुखून येत नाही. तर हे बघा, डाळ छान अशी वाटून झाली आहे आणि खूप मऊसूत पुरण तयार झाले आहे. तुम्ही जोपर्यंत पुरणपोळी बनवत नाही तोपर्यंत हे पुरण झाकून ठेवायचे आहे. आता आपण कटाची आमटी कशी तयार होते हे पाहणार आहोत. त्यासाठी एक लोखंडाचा तवा गॅसवर ठेवून गरम झाला की त्यावर एक उभा चिरलेला कांदा टाकून भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की तो काढून घेऊन नंतर त्यावर थोडंसं सुकं खोबरं टाकून भाजून घ्यायचं आहे. भाजून झालं की तेही काढून घ्यायचे आहे. नंतर तव्यावर चिरलेलं अर्ध इंच आलं, तीन चार लसूण पाकळ्या भाजून घेऊन एक हिरवी मिरची घालून भाजून घ्यायची आहे. नंतर अर्धा चमचा जिरं, एक चमचा धने, एक इंच दालचिनी तुकडा, दोन हिरव्या वेलची, एक मसाला वेलची व एक तमालपत्र, तीन चार लवंगा आणि चार पाच काळी मिरी घालून भाजून घ्यायचे आहे. नंतर हे सर्व साहित्य थंड झाल्यावर मिक्सरच्या जारमध्ये काढून त्यात थोडी कोथिंबीर आणि थोडं पाणी ॲड करून मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता इथे अशा प्रकारे वाटून घ्यायचे आहे. हे वाटण आपण आता कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत. आता आमटीसाठी एका पातेल्यात पाच सहा मोठे चमचे तेल टाकून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की त्यात कढीपत्त्याची पाने ॲड करा. कढीपत्ता चांगला असा तडतडला की नंतर त्यात दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर व हळद घालून थोडं परतून घ्यायचे आहे. परतून झाले की त्यात वाटलेलं वाटण घालून छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. थोड्या वेळाने चवीनुसार मीठ घालून तेही मिक्स करून घ्यायचे आहे.
तुम्ही पाहू शकता इथे की वाटणाला तेल सुटू लागले आहे. त्यानंतर त्यात कटाचे पाणी घालून सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. जी कटाची आमटी असते ती खूप पातळ अशी असते, ती घट्ट कधीच नसते. नंतर आमटी हाय फ्लेमवर शिजवून घेऊन उकळी आली की गॅस फ्लेम कमी करून शिजवून घ्यायची आहे. साधारण आठ ते दहा मिनिटे शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे त्यावर तर्री येईल आणि आपली आमटी चांगली अशी शिजली जाईल आणि खूप चविष्ट आणि झणझणीत होईल. आठ दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता की पूर्ण तर्री वरती आली आहे. तुम्ही पाहू शकता कटाची आमटी तयार झाली आहे. आता सर्व तयारी झाली आहे. आता फक्त पुरणपोळी कशा प्रकारे करायची आहे ते पाहून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे कणिक आपले चांगले भिजून झाले आहे. त्या कणकेचा छोटा गोळा हातावर घ्यायचा आहे आणि राहिलेल्या पिठावर झाकण ठेवून ते ठेवून द्यायचे आहे. नंतर नंतर वाटलेल्या पुरणापैकी साधारण कणकेच्या गोळ्याच्या दुपटीपेक्षा जास्त पुरण घ्यायचे आहे. आता या कणकेच्या गोळ्याची पारी करून घ्यायची आहे. पारी करून घेताना कडा पातळ ठेवायचा आहे आणि याचा जो तळ असतो तो तळ थोडासा जाड ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे करून घ्यायची आहे. आता यामध्ये हा पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि अंगठ्याने दाबून कणिक वर आणायची आहे आणि पुरण हळूहळू आतमध्ये भरत जायचे आहे. नंतर कणकेच्या कडा अशा प्रकारे बंद करून घ्यायचे आहे. जास्तीचं कणिक तुम्हाला वाटलं आहे तर ती काढून टाका किंवा तिथेच दुमडून घ्या. अशा प्रकारे पुरणाने भरलेला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा कणकेचा गोळा पुरणाने भरून घेणार आहे.
इथे मी पोलपाटाला सुती कापडाने कव्हर करून घेतलं आहे. त्यावर तांदळाची पिठी पसरून घेतली आहे. नंतर गोळा तांदळाच्या पिठात घोळवून पोलपाटावर ठेवायचा आहे. पोलपाटावर ठेवल्यावर लगेच लाटायला घ्यायचा नाही. आपल्या हाताच्या बोटांनी त्याला हलक्या हातांनी अशा प्रकारे दाबून पसरून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होतं, आतलं जे पुरण आहे ते अगदी कडेपर्यंत जातं आणि त्यामुळे पोळी लाटायला सोपी जाते. आता हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहे. पोळी लाटत असताना जड अशा हाताने लाटायची नाही, त्यामुळे ती फुटू शकते. मध्ये मध्ये थोडं त्याच्यावर तांदळाची पिठी लावून घ्यायची आहे. पोळी एकाच जागी न लाटता ती सर्व बाजूंनी समान अशी लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, आपली पोळी लाटून झालेली आहे. पुरण अगदी कडेपर्यंत पसरलं गेलं आहे. आता ही पोळी भाजून घ्यायची आहे. पोळी भाजण्यासाठी तवा अगदी मध्यम गरम असावा. तवा गरम झाला की आता ही पोळी अलगद उचलून तव्यावर टाकायची आहे. साधारण एक अर्ध्या मिनिटांनी पोळीवर असे थोडेसे बबल आलेले दिसतात आणि ते दिसले की पोळी अलगद उलटून घ्यायची आहे. पोळी उलटली की गॅस फ्लेम मोठा करून छान अशी भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, पोळी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. नंतर त्यावर तूप सोडून पोळी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि पलटून घ्यायची आहे. पुन्हा त्यावरून तूप सोडून छान अशी भाजून घ्यायची आहे. तर बघा, खरपूस अशी पोळी भाजून झालेली आहे. मस्त अशी गुबगुबीत झाली आहे. अशा प्रकारे सर्व पुरणपोळ्या भाजून घ्यायच्या आहेत.
तुम्ही पाहू शकता, पुरणपोळीचे वरचे आवरण अत्यंत पातळ असे झाले आहे आणि पुरण सुद्धा अगदी कडेपर्यंत भरलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.